लाडकी बहीण योजना आणि लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाची अपडेट पुढे आलेली आहे आणि ही सर्वांसाठी गुड न्यूज आहे. आणि गुड न्यूज काय तुम्हाला माहिती आहे, नेहमीप्रमाणे आपल्या चॅनलवर ज्या काही अपडेट देण्यात येतात तर त्या संपूर्ण अभ्यास करूनच तुम्हाला अपडेट देतो, पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये देखील संपूर्ण त्या या अपडेटच्या संदर्भात सर्व बाजूने सर्व तुमच्या मनामधले जे काही प्रश्न आहेत तर त्याला मी क्लिअर करण्याचा प्रयत्न करणार आहे. आता तुम्ही म्हणाल की अपडेट काय, जूनचा हप्ता बऱ्याचशा लाडक्या बहिणींना आला नाही, तुम्हाला माहीत आहे बारावा हप्ता, आणि बऱ्याचशा लाडक्या बहिणी नाराज होत्या आणि या चॅनलवर आपण लाडक्या बहिणींच्या बाजूने अगदी खंबीरपणे आवाज उठवला होता की लाडक्या बहिणींचा जो हप्ता आहे सरकारने बंद करू नये आणि जर समजा एखादी अपात्र लाडकी बहीण असेल तर कारण करावे वगैरे वगैरे वगैरे. पण सरकारने आता एक चांगला अपडेट किंवा चांगला निर्णय घेत घेतला आहे सरकारने, पण त्या संदर्भात अजूनही सरकारकडून दुजोरा मिळालेला नाही. पण मात्र लक्षात ठेवा, पुरावा जो आहे लोकमत या पेपरला पण आलेला आहे की बघा इथे बघा काय बातमी आहे, लाडकी बहीण योजनेची जी काही लाडकी बहीण योजनेची निवडणुकीनंतर छाननी होणार आहे अशा प्रकारची पुढे बाब येत आहे. जरी सरकारने या बाबीला दुजोरा दिला नसेल तरी मात्र ही अपडेट जी आहे मोठ्या प्रमाणामध्ये सरकार तर ऑब्व्हियसली म्हणणार नाही की आम्ही तात्पुरत्या प्रमाणामध्ये लाडक्या बहीण योजनेची जी आहे छाननी थांबवली आहे असं म्हणणार पण नाही, तुम्हाला माहीत आहे. पण लाडकी बहीण योजनेची जी छाननी आहे तर ती प्रक्रिया थांबलेली आहे जवळपास, त्यामुळे इथून पुढे बऱ्याचशा लाडक्या बहिणींना यामुळे दिलासा मिळणार आहे की त्यांना निवडणुकीच्या नंतर जे आहे परत छाननी होईल वगैरे वगैरे अशा प्रकारचे आता अपडेट तुम्हाला वेगवेगळ्या माध्यमांमध्ये दिसतील. परंतु तुर्तास तरी या गोष्टीला पाच सहा महिने बाकी आहेत, तर त्या पाच सहा महिने तरी त्या लाडक्या बहिणींना लाभ मिळेल, त्याच्यानंतर कधी छाननी होईल वगैरे वगैरे पुढच्या पुढे पाहूयात. पण सध्या तरी तुर्तास ही सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. ज्या लाडक्या बहिणींना भीती होती की आमचा फॉर्म छाननीच्या अंती आम्हाला या योजनेमधून बाद होऊ शकतो, तर अशा लाडक्या बहिणींसाठी ही चांगली न्यूज आहे. बघा सविस्तर न्यूज काय आहे आपण एकदा थोडी इथे माहिती घेऊयात. त्यामुळेच तुम्हाला मी सांगत होतो की बघा आवाज जर उठवला तर नक्कीच त्याची दखल घेतल्या जाते. हे तुम्ही बाब ही बाब जी आहे तुम्ही सम सर्वांनी समजली होती की आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून पण जे आहे लाडक्या बहिणींच्या बाबतीत जे आहे जे आवाज जो आहे तो उठवला होता. बघा लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांची छाननी करून काही करून ही संख्या कमी करण्याचा निर्णय सरकारने घेतला होता. मात्र स्थानिक आता सरकारने घेतला होता म्हणजे अपात्र ज्या लाडक्या बहिणी असतात त्यांच्या संदर्भात, मात्र स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकारने ही सगळी प्रक्रिया जी आहे थांबवल्याची माहिती जी आहे महिला व बाल कल्याण विभागातील सूत्रांनी दिली आहे. अशा प्रकारची बातमी जी आहे सर्वाधिक प्रसिद्ध जे काही आपलं जे वृत्तपत्र आहे लोकमत या वृत्तपत्रामध्ये पण देण्यात आलेली आहे आणि तुम्हाला वेगवेगळ्या ठिकाणी पण आता अशा प्रकारची अपडेट दिसेल. म्हणजे थोडक्यात काय की यामुळे ज्या लाडक्या बहिणींना तात्पुरता लगेचच त्यांना लाडक्या बहिणीचा लाभ बंद होण्याची भीती होती, तर त्यांना ही अत्यंत महत्त्वाची गुड न्यूज आहे त्यांच्यासाठी. आता पुढे तुम्ही म्हणाल की मग कधी होणार काय, आता निवडणुकाच किती महिन्याच्या लागतील वगैरे, आपल्याला त्या गोष्टी त्या गोष्टीत घुसायचं पण नाही, राजकीय आपल्याला काहीच बोलायचं नाही. पण मुद्दा काय आहे की त्या गोष्टी ज्या आहेत तर त्याला वेळ लागेल. आपण आपल्या लाभाच्या संदर्भात बोलूयात, कारण आपलं काम काय आहे, आपला लाभ, हक्काचा लाभ आपल्याला मिळाला पाहिजे. नाही मिळाला तर त्या संदर्भात आपण बोलणार आहोत. पण बाकी आपल्याला काय प काय तुम्हाला माझ्यापेक्षा जास्त माहीत असेल कदाचित की निवडणुका कधी आहेत वगैरे वगैरे, परंतु तरी पण माझ्या मते एक नोव्हेंबर किंवा डिसेंबरच्या त्या रेंजमध्ये असतील कदाचित, त्या महिन्यामध्ये वगैरे निवडणुका होतील. पण तत्पूर्वी तरी आपल्याला एक गोष्ट आपण इथं समजून घ्यायची आहे आणि ती अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे की ही गुड न्यूज आहे की तात्पुरती पडताळणी जी आहे थांबवल्या जाऊ शकते आणि या संदर्भात जे आहे अजून पण सरकारकडनं स्पष्टीकरण जे आहे येणं बाकी आहे. पण मला नाही वाटत की आता इथून पुढे लाडक्या बहिणींचे फॉर्म बंद होतील किंवा अपात्र केले जातील त्यांना. काही महिने तरी आपल्याला यामधून दिलासा मिळण्याची शक्यता ही फार अधिक आहे आणि ही अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम जे आहे मी यासाठी करतो, कारण की बऱ्याचशा लाडक्या बहिणी ज्या आहेत चिंता करत होत्या की सर आमचा फॉर्म अपात्र केला चालला आहे वगैरे वगैरे वगैरे. आता पुढे बघूयात आपण काय होणार आहे ते, पण तुर्तास तरी सर्व लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची ही बाब आहे आणि ही बाब जे काय मी माहिती सांगतो आहे ही काय माझ्या मनाने नाही सांगत, स्वतः मोठ्या प्रसिद्ध वृत्तपत्रामध्ये पण अशा प्रकारच्या ज्या काही न्यूज ज्या आहेत तर त्या पुढे येत आहेत. तुर्तास एक गोष्ट याच्यातनं क्लिअर झाली आहे, सध्या तरी तुम्ही चिंता करू नका की तुमचा फॉर्म रद्द होईल वगैरे वगैरे. ज्यांचे रद्द झाले त्यांच्या संदर्भात काय बोलायचं, त्यांच्या संदर्भात काय होणार वगैरे वगैरे, या संदर्भात आपण त्या बिन लाभार्थ्यांना ज्यांचा जूनचा हप्ता आला नाही तर त्या लाभार्थ्यांना जून आणि जुलैचा हप्ता एकत्रित द्यावा या संदर्भात प्रचंड जे आपल्या चॅनलच्या माध्यमातून जे आवाज आपण त्यांची मागणी धरून ठेवणार आहोत, त्यामुळे त्यांनी पण काही काळजी करायची गरज नाही आणि नक्कीच त्याची दखल येणाऱ्या वेळेत घेईल आणि ज्या पात्र लाभार्थी असतील त्यांना पण लाभ मिळेल अशी आपण अपेक्षा करूयात. तुर्तास या व्हिडिओच्या संदर्भात तुम्हाला एक खूप चांगली अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये तुम्ही विचारू शकता, नेहमीप्रमाणे उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.